आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे रेल्वे स्टेशनचं ट्रान्सफॉर्मरचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं झालं आहे की अजून उद्घाटनाच्या अगोदरच पडतं की काय अशी भीती आहे, कारण फक्त रस्ताच मध्ये आहे. मी इथंच राहतो, त्यामुळं हे उघड्या डोळ्यानं मी हा स्लॅब टाकलेला बघितला आणि याच्यावरती एकदाही पाणी मारलेलं बघितलं नाही. दुसरा अजून एक विषय असा आहे की वासुद रेल्वे स्टेशनच्या इथंच विजेचा सबस्टेशनचं काम चालू आहे. इथं मोठे दोन ट्रान्सफॉर्मर बसलेले आहेत, त्याचंही काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. जे मी दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. हेच ती विजेच्या ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनच्या संरक्षण संरक्षणाची भिंत आहे. भिंत पडेल या भीतीनं ठेकेदारानं जवळजवळ चार फूट उंचीची या ठिकाणी मुरमाची त्याला अशी भर लावलेली आहे. संरक्षण भिंतीला जी जाळी बसवलेली आहे त्या जाळीला जे कॉन्क्रीटकरण केलेलं आहे ते अगदी असं हातानं काढलं तरी पडतं आहे. असं अशा पद्धतीचं हे काम आहे. म्हणजे थोडं असं टोकरलं तर हे आहे काम पडतं आहे. इतकं निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. याच्यामध्ये धैर्यशील भैयाने, खासदार साहेबांनी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे, नाहीतर भविष्य अवघड आहे.